राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी साईड वरती आहे. आता वाजले 11:30. तुम्ही बघू शकता आपल्या माझ्या मागे इथं आपलं काम चालू आहे. हे बघा, आपण इथं ग्राइंडिंग मारून घेतलेले आहे आणि जे क्रॅक्स होते छोटे त्यांना आपण JP2 भरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, प्रॉपर रित्या असं भरून घेतलेलं आहे आपण. इकडं पूर्ण पूर्ण क्लीन केलेलं आहे. मित्रांनो, आता घरी चाललोय जेवण्यासाठी, चला जाऊया. घरी जाण्याच्या आधी मम्मीचा फोन आला की दळण घेऊन ये, त्यामुळे आता दळण घेण्यासाठी गिरणीत आलोय. चला दळण घेऊन निघूया. मित्रांनो, आत्ताच घरी पोहोचले. घरी येऊन हातपाय धुतलेत, कारण आज काम चालू होतं, त्यामुळे धूळ तोंडा वगैरे जास्त बसली होती. या गिरणीवाल्याने भरपूर वेळ लावला दळण द्यायला. चला आता जेवून घेतो मी. मित्रांनो, मम्मीचा स्वयंपाक चाललाय, तुम्ही बघू शकता. मम्मीने आज चिकन बनवलेले, बाजरीची भाकरी, चिकनचा रस्सा, शेवटची भाकरी झाली. चला आता जेवायला घेऊया आपण. मित्रांनो, जेवायला बसले बघा इथं. हा रस्सा, तिखट रस्सा हे आणि सूप हे घेतले बघा. हे भाकरी, कांदा, टोमॅटो, लिंबू टाकून घेतले मी. चला जेवून घेऊया. चला आता साईडवर जाऊया. मित्रांनो, फायबर मेश घेऊन चाललोय घरून. फायबर मेश घरीच राहिली होती, परत निम्म्या रस्त्यातून माघारी घेऊन फायबर मेश घेऊन चाललोय. चला आता जाऊया लवकर, सायमान आपली वाट बघत असेल.
आज कोटिंगचं काम झालेलं आहे, इथं राहिलेलं आहे फक्त एवढा. फायबर मेश संपली, उद्या घेऊन येऊन हे फायनल होईल. चला आता आपण घरी नेऊया. सायमन वा चल बे, चलो निकलते अभी घर पे. मित्रांनो घरी आलोय, आंघोळ वगैरे करून आता चहा घेतोय. आज कोटिंगच्या कामामुळे पूर्ण अंग ह्याच्यावरती केमिकल उडलं होतं हातावरती पायावरती, ते त्यामुळे आंघोळ करून घेतली फ्रेश प्रकारे. चला मस्त मध्ये आता चहा पितोय. आता चहा पिऊन आपण थोडस बाहेर जाऊया. चला.
धर धर धर, थोड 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 थोड, हो, धर, थोड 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 थोड. थांब यायला लावली. अरे इकडं. पकड मग का. बस खाली, खाली बस. खाली बस. हा, धर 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 धर, धर.
हे बघा, पार्थवी उभा राहायला शिकल्यापासून तिला चालायला पाहिजे आणि उभा राहूनच खेळायला पाहिजे आणि खूप फिरायला पाहिजे. आता हे बघा, मम्मीने बाजार आणला इकडे बघा हे बाजूला. तर आता तिला आता भाजीपाला बघायचा आहे, आता काय आणलंय काय नाही तिला. आता तिला मम्मीने ग्लास आणलाय पाण्याचा, आता तो पाहिजे तिला, त्यामुळे एवढं मध्ये तुम्हाला हा बघा, हे बघा ग्लास आणलेला, त्यासाठी खास ग्लास आणलाय छोटासा बाजारातून आज. जेवण झालेलं होतं, मी ब्लॉग एडिट करत होतो, बसलो होतो. चला आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.